चोपडा तालुक्यातील शेतकरी विविध पिकांची लागवड करतात. मात्र मजूर टंचाईमुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मशागत, फवारणी आणि काढणीसाठी मजूर उपलब्ध न झाल्याने शेतीतील कामे विलंबाने होत असल्याचे चित्र दिसून येत होते. परंतु आता या मजूर टंचाईवर मात करण्यासाठी युवा शेतकरी यांत्रिकी शेतीकडे वळताना दिसत आहेत. मशागतपासून पेरणीपर्यंत आणि फवारणीपासून काढणीपर्यंत यंत्रणांचा वापर करून शेती अधिक सुलभ आणि वेळेत पूर्ण केली जात आहे. चोपडा तालुक्यातील युवा शेतकरी लीलाचंद पाटील यांनी सोलापूरहून अत्याधुनिक फवारणी यंत्रणा आणून आपल्या हरभरा शेतात फवारणी केली. या यंत्रणेद्वारे एकाच वेळी तब्बल पंचवीस फुटापर्यंत फवारणी करता येते आणि हे यंत्र चालवण्यासाठी फक्त दोन व्यक्तींची आवश्यकता भासते. या यंत्रणेमुळे केवळ औषध आणि मजुरांची बचतच नाही, तर वेळेचीही मोठी बचत होते. एका दिवसात जवळपास वीस बिघ्यांपर्यंत फवारणी करता येते, असे लीलाचंद पाटील यांनी सांगितले.
हे सोलापूरचं मशीन आहे. मी सोलापूरहून आणलेलं आहे आणि हे मी एक रील्स पाहिली होती यांची सोलापूरची, त्याच्यावरून मी ते आणलेलं आहे आणि त्याचा खर्च साधारण एक लाख रुपये आहे. त्याच्यामुळे मजुरांची खूप मोठी बचत होते, कारण दोन लोकं त्याला हँडल करू शकतात आणि दिवसातून तुमची कशीही वीस एक बिघेची फवारणी होऊ शकते.
होऊ शकते. म्हणजे सध्याच्या शेतकऱ्यांना जे मजूर टंचाई आहे, मजुरांची वाट पाहावी लागते आणि
ती पाहण्याची आवश्यकता नाही. याच्यामुळे औषधीचीही बचत होते आणि वेळेचीही बचत होते.
वेळेचीही बचत होते. एका म्हणजे जर एक मग
एका वेळेस हे साधारण पाच नळ्या म्हणजे साधारण पंचवीस फूट अंतर घेऊन चालतं.
पंचवीस फूट म्हणजे आपण जर मजुरांचे जर विचार केला तर मजूर फक्त दोन
हां हां एक ऑपरेटर लागतो आणि एक पाणी वाहून त्याच्याजवळ आणणारा लागतो, कारण त्याला स्वतः पाणी ओढून घेतं ते, फक्त तिथे जवळ पाणी पाहिजे त्याच्या.
जोड पाहिजे. म्हणजे आता जे आपलं शेतकरी मजुरांच्या भरोशावर क शेती करत होते, म्हणजे आता तांत्रिकी कडे आपण व वळायला काही हरकत नाही.
वळायला काही हरकत नाही. आणि हां, हे मागच्या वर्षीच आणलेलं होतं मी, याचे रिझल्ट बऱ्यापैकी आहे.
हां हां हां. अच्छा.
मोठ्या हरभऱ्यात तर खूप चांगला आहे, कारण एकदम युनिफॉर्म स्प्रे बसतो.
बरोबर.
मजुरांकडून काहीतरी सुटतं, याच्यात काहीच सुटत नाही.
काही सुटत नाही. बरं, या ही जे आपल्या याच्या संदर्भात कोणी आपल्याला मार्गदर्शन वगैरे केलं?
नाही, मी फक्त रील्स पाहिली त्यांची आणि रील्स नंतर मी ते घेऊन आलो होतो सोलापूरवरून.
हां. घेऊन कृषी विभागाकडनं काही मार्गदर्शन?
हा, महाजन साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं की स्प्रे मशीन आहे आणि मला असंही माझा शेती जास्त असल्यामुळे माणसांची खूप मोठी टंचाई आहे, त्यामुळे महाजन साहेब मला एक दोन वेळेस बोलले की तसं मशीन आहे,
हां हां. बरं. अच्छा. आता शेतकऱ्यांनी म्हणजे मजुरांच्या भरोश्यावर न राहता कुठलं म्हणजे तां यांत्रिकी शेतीकडे वळलं पाहिजे.
यांत्रिकीकडे वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे.